आहे. कसल्याही परिस्थितीमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम सकाळी आठ, साडेआठ आणि नऊच्या अगोदरच व्हायला पाहिजे. कार्यक्रमाला उशीर करणं हे निश्चितच चांगलं नाही. तथागत गौतम बुद्ध, त्याचबरोबर महा महात्मा बसवेश्वर, महात्मा फुले, महात्मा गांधी, या देशामध्ये चार महात्मा झाले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज,
हॅलो, कार्यक्रम संपलेला नाही, उठू नका कोणी.
त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे आणि ह्या सगळ्यांचे विचार प्रत्यक्ष संविधानामध्ये आणणारे बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्वांना मी कोटी कोटी प्रणाम करतो. आणि आज अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मौजे गोंडगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या गावची आपण आज जयंती साजरी करत आहोत. जयंती साजरी करायची तर ती कशासाठी करायची? बाबासाहेबांची जयंती का साजरी करायची? आता इथं सगळ्यात सुंदर बोलली ती साधना साळवे, मी तिचं सर्वप्रथम स्वागत करतो. त्याचबरोबर ज्या नवीन मुली बोलल्या त्यांनी सुद्धा अतिशय उत्कृष्ट असं म्हणजे प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या मायबापाची लेकरं बोलली त्या मायबापाला थोडा बहुत गर्व आलाच असेल की माझं लेकरू जाऊन स्टेजवर बोललं. आणि असं वाटणं स्वाभाविक आहे. बापशे बेटा सवयी असं म्हणतात की आपल्या बापापेक्षा, स्वतःपेक्षा जर मुलगा कामाला, ज्ञानाला, कर्तृत्वाला हुशार निघाला तर बापाच्या अंगावर मुठभर मांस चढल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून इथं बसलेल्या मायमावल्या, इथं बसलेले सर्व ज्येष्ठ नागरिक, स्टेजवरचे सगळे आदरणीय मंडळी, उशीर जरी झाला असला तर दोन गोष्टी इथं महत्वाच्या नमूद कराव्या अशा वाटतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण का साजरी करायची हा प्रश्न प्रत्येक बसलेल्या इथल्या माणसाला पडला पाहिजे, इथल्या तरुणाला पडला पाहिजे, इथल्या महिलांना पडला पाहिजे, इथल्या मुलींना पडला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण का साजरी करायची.
चौदा एप्रिल एकोणीसशे अठराशे एक्क्याण्णवला बाबासाहेबांचा जन्म झाला. आज त्यांची एकशे तेहतीसावी जयंती आहे. त्यांचं महानिर्वाण होऊन सदुसष्ट वर्ष झाले, अडुसष्टावं वर्ष चालू आहे. मग बाबासाहेबाच्या ह्या एकूण एकशे बत्तीस वर्षामध्ये बाबासाहेबांनी जे जे आम्हाला दिलं ते आम्ही घेतलं का? बाबासाहेबांची जयंती का साजरी करायची ह्या प्रश्नाचं जर उत्तर शोधायचं असेल तर आपणाला थोडंसं बाबासाहेबांच्या जीवनामध्ये झाकून बघावं लागेल की बाबासाहेबांनी बाबासाहेब जेव्हा शाळेत जात होते, तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, तुम्ही भाषणं दरवर्षी ऐकलेत, तेव्हा बाबासाहेबांना त्या शाळेच्या वर्गात बसू दिलं जात नव्हतं, ते शाळेच्या बाहेर बसायचे. बाबासाहेबांना त्या माठातलं पाणी पिऊ दिलं जात नव्हतं, पाणी दुसऱ्यानं वाढायचं. बाबासाहेबाकडे पुस्तक फेकून दिलं जात होतं, बाबासाहेबाकडे भाकरी फेकून दिल्या जात होत्या. बाबासाहेबाच्या बाबासाहेबाला जर दुपारी उन्हामध्ये शाळेत स्नान करायची व्यवस्था होती तर तिथं करू दिलं जात नव्हतं. अशा सगळ्या गोष्टीचा जर अभ्यास केला तर तुमच्या लक्षात असं येईल की प्रचंड जातीयता तेव्हा अस्तित्वात होती. गुराढोरांना, कुत्र्या मांजराला सुद्धा पाणी प्या पाजवायची आणि अन्न चारायची व्यवस्था होती, पण आमच्या समाजाला गावकुसाच्या बाहेर म्हणजे गावाच्या येशीच्या बाहेर ठेवलं होतं. त्याचं कारण होतं की आम्ही सगळे अडाणी होतो, आमचे सगळे पूर्वज अज्ञानी होते, अडाणी होते. आणि इथं बसलेले मायबाप हो, माझा एक उद्देश आहे, मागे इथे एक मी छोटासा कार्यक्रम घ्यायचा प्रयत्न केला आणि आता सुद्धा दयानंदराव मी अशी घोषणा करतो की येत्या महिन्या दोन महिन्याच्या काळामध्ये एक इथं कार्यक्रम मी आणखी घेणार आहे. माझी कल्पना आहे की या प्रत्येकाच्या घरामध्ये भारताची राज्यघटना असावं आणि ते देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर ज्या ग्रंथामुळे बाबासाहेबांना डॉक्टरेट मिळाली त्या ग्रंथाचं नाव आहे दी ॲनिहिलेशन ऑफ कास्ट, मराठीमध्ये त्याला जाती संस्थेचे उच्चाटन म्हणतात. आणि मग हे दोन ग्रंथ मला इथं द्यायचे, तिथं आणायचे, त्याचं कारण आहे मलशेट्टे साहेब, आज बी खेड्यापाड्यामध्ये गावकुसामध्ये जा, आणखी बी काही ठिकाणी जातीयता अस्तित्वात आहे, राजकारणामध्ये जातीयता आहे, अगदी वरच्या लेवलवर सुद्धा आहे. परंतु बाबासाहेबांची जयंती का साजरी करायची याच मुद्द्याकडे मी पुन्हा परत येत आहे. त्याचं कारण आहे की आम्ही सगळे जातीच्या विळखात आणि अंधश्रद्धेच्या विळख्यामध्ये सापडलेले आहोत. आता जे लेकरं बोलले ते चांगलं बोलले, परंतु जेव्हा ह्यांचे मायबाप फिरायला कंदुरी करतात त्या टायमाला लेकरं ते कंदुरी जेवायला जातात, बरोबर आहे. जेव्हा हे खंडोबाचं जागरण करतात त्या टायमाला इथल्या मायमावल्याने हे माणसं कपाळाला पिवळा भंडारा लावून, अंगणात झेंडा लावून खंडोबाचा सण साजरा करतात. त्या टायमाला हे माणसं बाळूमामाची पंगत देतात.
मी टीका करायसाठी उभा राहिलो नाही, मी ह्याच्यासाठी उभा राहिलो की तुम्ही इथं बसलेले सगळे शेतकरी आहात, स्टेजवर बसलेले सुद्धा सगळे शेतकरी आहेत. ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये धानामध्ये तण होते, ज्या शेतकऱ्याच्या वावरात तण होते, त्याचं धान त्याचं पीक बरोबर येत नाही. ही गोष्ट खरी का खोटी? आणि जर तण पिकाला घातक असेल तर पीक बरोबर येत नाही. रास तुम्ही जेवढं गणित धरता तेवढी होत नाही. तुम्ही पेरताना गणित धरता दहा पोत्याचं, रास केल्यावर चार साडेचार पोतेच होतात. आणि तुम्हाला विचारल्यावर तुम्ही सांगतात आलतं पीक चांगलं पण तणानं खाल्लं. तसं बाबासाहेबाची जयंती ह्याच्यासाठी साजरी करायची आहे की बाबासाहेबांनी समाजाची चांगली पेरणी केली, समाजाला घटना दिली, समता दिली, न्याय दिला, हक्क दिला, अधिकार दिला, स्वातंत्र्य दिलं, परंतु आम्ही ते घेतलंच नाही. म्हणून आमच्या डोसक्यामध्ये अज्ञानाचं तण झालं आणि म्हणून आम्ही स्वाभिमानी नागरिक बनलो नाही. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी बाबासाहेब वाचलाय, शिकलेल्या माणसासाठी बोलालो.